भारतीय पातळीवरील इंडिया गठबंधन, राज्याची आमची महाविकास आघाडी, आदरणीय साहेबांची राष्ट्रवादी, खरीखुरी राष्ट्रवादी यांचे आणि तुमचे आमच्या सगळ्यांचे अधिकृत उमेदवार सन्माननीय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या सभेसाठी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष जयंतरावजी पाटील, आत्ताच ज्यांनी मार्गदर्शन केलं असे आमदार भास्कररावजी जाधव, माननीय आता जे पुढं आता लगेच खासदार होतील पेटीत बंद असलेले सध्या शशिकांतजी शिंदे, चंद्रकांतजी हंडोरे, सत्यशीलजी शेरकर, उपस्थित असलेले सर्व तिन्ही पक्षांचे आणि मित्र पक्षांचे सर्व पदाधिकारी, सलीलजी देशमुख, अनिल देशमुख मुद्दाम नागपूरहून आलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी, 13 तारखेला आपल्या सगळ्यांना लोकसभेचं मतदान आपल्या सर्वांना करायचं आहे आणि ते आपण डॉक्टर अमोल कोल्हे यांना करावं ही विनंती करण्याकरता आम्ही सर्वजण आलेलो आहे. शेवटचा दिवस आहे, काही मिनिटं शिल्लक आहेत प्रचाराची सांगता करण्याकरता. आपल्या सगळ्यांना विनंती करीत असताना मी एवढं सांगेल की आपल्या गावचे भूमिपुत्र, सुपुत्र हे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे आहेत, याचा अभिमान तुम्हा सगळ्यांना कायम वाटला पाहिजे. उमेदवाराचं जे गाव असतं त्या गावाची खूप मोठी जबाबदारी असते. उमेदवाराचं गाव म्हणजे त्याचं घरच असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. मी आता अनेक निवडणुका विधानसभेच्या लढलो हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. शेजारीचे मी सगळं बदलते तर शेजारी बदलता येत नाही, त्यामुळे कायम तुमच्या शेजारी आहेच. ज्या ज्या वेळेस निवडणूक असते माझी त्यावेळेस माझं गाव गावात नसतं. मतदानाच्या दिवशी सुद्धा मतदान करतात आणि सगळा मतदारसंघ सांभाळीत असतात, कारण त्याच्यामध्ये एक अभिमान आहे. आणि तुम्हाला तर खूप अभिमान वाटला पाहिजे की आपल्याला डॉक्टर अमोल कोल्हेंसारखा सुपुत्र आपल्या गावचा हा देशाचा खासदार आहे, पार्लमेंटचा खासदार आहे. कारण त्यांना तुम्हाला तर वाटलं पाहिजे, कारण असं की आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो ज्या पद्धतीनं त्यांनी लोकसभेमध्ये काम केलेलं आहे. त्यांचं एक भाषण पार्लमेंटमधलं, लोकसभेतलं भाषण ते फक्त पार्लमेंटमध्ये राहत नाही, ते व्यासपीठ असं आहे की देशात जातं, जगात जात असतं. आणि त्यांनी ज्या ज्या वेळेस भाषण केलेलं आहे आणि त्यांची एक कविता देश हा देश राहिला पाहिजे असं काहीतरी ना, अरे त्या त्या देश हा देश राहिला पाहिजे या कवितेला तर आपण 100 मार्क दिले पाहिजे, 100% मतं दिले पाहिजे या मतासाठी. काय पद्धतीनं, प्रभावी पद्धतीनं त्यांनी ती मांडणी केलेली आहे, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि अशा पद्धतीनं जो सभागृहामध्ये प्रभावी राहू शकतो, सभागृह अचंबित होऊन त्यांच्याकडे पाहू शकतं आणि त्यांनी बोलतच राहावं. बाकी उभे राहिले का आरडाओरडा चालू असतो. हे ज्यावेळेस बोलायला उभे राहतात त्यावेळेस सभागृहाला सगळ्या सदस्यांना वाटत असतं की डॉक्टर कोल्हेंनी बोलतच राहावं, बोलत राहावं. हे फार ठिकाणी असं माणूस जन्माला येत नाही, ते तुमच्याकडे जन्माला आलं, हे पहिलं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मी कायम एक गोष्ट सांगत असतो, अनेक वेळा सांगितलेली आहे की ते कलाकार म्हणून ते एक चांगले कलाकार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ज्या पद्धतीनं त्यांनी उठवलेत, ओळख करून दिली त्या इतिहासाची. आता आम्ही संगमनेरला कार्यक्रम घेतला शिवपुत्र संभाजी, किती एका कार्यक्रम आम्हाला कंट्रोल करावं लागत होतं. 5 दिवस कार्यक्रम चालला, 5 शो केले, एकाच कार्यक्रमाचे 5 शो केले. प्रत्येक वेळेस 50,000पेक्षा कमी नाही एवढे लोक हजर असायचे. आम्ही सांगावं लागायचं अरे थांबा थांबा, उद्या या, उद्या या. 4 केले आणि 5वा वाढावा लागला. अरे काय भाग्य आहे. ते कलाकार म्हणून मोठे आहेत, परंतु कलाकारी दाखवत असताना सुद्धा विचाराशी प्रामाणिक आहेत. ज्यावेळेस असं व्यक्तिमत्व खासदार होतं आणि ज्यावेळेस फाटाफूट होत असते त्यावेळेस व्यवहारी व्यवहारी माणसं आपला व्यवहार पाहतात की आपल्याला कोणतं सोयीचं आहे. पण तसा व्यवहार त्यांनी पाहिला नाही, त्यांनी पाहिला विचार पाहिला. निष्ठा शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर ठेवली आणि विचारावर निष्ठा ठेवली, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. विचार, पुरोगामी विचार. शाहू फुले आंबेडकर म्हणणं सोपं आहे, पण शाहू फुले आंबेडकरांचा विचार जपणं सोपं नसतं. त्यांनी शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर एवढी निष्ठा ठेवली की उलट्या प्रवाहात पोहण्याची वेळ आली तर हरकत नाही, काय त्रास व्हायचा होईल, मी या विचाराबरोबर राहील, आणि म्हणून ते पवार साहेबांबरोबर राहिलेले आहेत. ही सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. असं कोणी भेटत नाही. प्रवाहाबरोबर वाहणारे ते खूप आहेत, प्रवाहाबरोबर जाणारे चला सोयीचं आहे, चला इकडं फायदा आहे, चला फायदा आहे, फायदा गेले ते काही सहज गेले, इथं फार चांगलं भाषण केलं एकाने. गेले ते काही याच्याकरता फार समाजाच्या उद्धाराकरता गेले नाही, ते स्वतःच्या उद्धार वाचवण्याकरता गेले किंवा उद्धाराकरता गेले. अशा वेळेस प्रवाहाच्या विरुद्ध राहणं आणि त्यामधून आपलं काम प्रतिनिधित्व करणं हे सोपं नसताना डॉक्टर कोल्हे यांनी केलेलं दिसतंय. मी आपल्याला एकच सांगेल की त्यांची गरज आपल्या पुढच्या 5 वर्षामध्ये, पुढच्या 5 वर्षामध्ये जे देशामध्ये देशामधलं राजकारण पूर्णपणे बिघडलेलं आहे. जे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत ते असतील, भारतीय जनता पक्ष असेल, यांनी पूर्णपणे देशातलं राजकारण बिघडून टाकलं असं म्हणलं तर वावगं ठरत नाही. अरे, दोन दोन मुख्यमंत्री जेलमध्ये घालता, लोकांवर, स्त्रियांवर अत्याचार चाललेले आहेत, शेतकऱ्यांवर तुम्ही गोळीबार आणि अश्रुधूर सोडता, हे सगळं तुम्ही करता आहात. आणि कोणतं ईडी काय, IT काय, सगळं ही लोकशाही राहील की नाही असं आपल्याला वाटतंय, ही राज्यघटना राहील की नाही असं आपल्याला वाटतं. त्यावेळेस भक्कमपणे पार्लमेंटमध्ये, भक्कमपणे लोकसभेमध्ये या विचाराची बाजू मांडण्याकरता आपल्याला डॉक्टर कोल्हे यांना पाठवलंच पाहिजे, असंही माझं स्पष्टपणे मत आहे. खरं जे अनेक प्रश्न आहेत आपल्या पुढे, देशापुढं. महागाई प्रचंड वाढलेली आहे, बेरोजगारी प्रचंड वाढली आहे, शेतकऱ्यांचे काय हाल आहेत, कांद्याची काय अवस्था आहे, काय निर्यात बंदी केली, असं निर्यात बंदी उठवली उठवली, खोटीच उठवली, फक्त गुजरात करता उठवली, आपल्याकरता उठवलेली नाही. कारण अजून उठाव कांद्याला नाही, आपल्या सगळ्यांना दिसतं, त्याच्यात त्यांचं धोरण आपल्याला दिसतं. अरे, टमाटो आपण कुठेतरी महाग झाले तर तुम्ही नेपाळहून टमाटो आयात करता, असे तुम्ही आहेत. साखरेला निर्यात बंदी करून चार पैसे शेतकऱ्याला मिळाले पाहिजे, ते सुद्धा तुम्ही रोखलेले आहेत. तुम्ही ना शेतकऱ्याचे आहात, तुम्ही ना कामगाराचे आहात, तुम्ही ना युवकांचे आहात, ना महिलांचे आहात. अशा प्रकारचं सरकार हे केंद्रामध्ये सुद्धा आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते आणि त्यांना पुन्हा घरी पाठवणं आणि इंडियाचं सरकार आणणं ही सगळ्यात जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. आपण पाहतो राज्याच्या सरकार याच्या बाबतीत फार वेगळं बोलण्याची आवश्यकता नाही. राज्यामधलं जे सरकार आहे याला खोके सरकार म्हणतात सध्या. 50 खोके एकदम ओके. आता तर आणखी काही वेगळा शब्द आलाय, काही आम्ही म्हणले घोषणा, 50 खोके माजले बोके, काय पोरं काय काढतील भरोसा नाही. अरे ते खोक्याचं सरकार. आता आपले अजितदादा तिकडे गेले, आदल्या दिवशी आरोप झाला, दुसऱ्या दिवशी गेले. आता जोरात दादागिरी चालू आहे, तिकडे गेले, लंकेला दम दिला तिने की पाहून घेतो तुझ्याकडं, टूर टूर करू नको, अमुक नको, बरेच दम देऊन गेले. खरं म्हणजे ते दादा होते ना, ते दादानी दादागिरी दाखवायला संधी त्यांना मिळाली होती, त्यावेळेस भाजपच्या विरोधात ती दादागिरी दाखवायला पाहिजे होती, वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. आता पोरं सोरांवर दादागिरी दाखवण्यात काय अर्थ आहे? ही परिस्थिती आहे. आणि हे सरकार असेल तर ते केंद्राचं सरकार असेल, ही दोन्ही सरकार बदलणं हे आपल्या देशाच्या हिताचं ठरणार आहे. आपल्याला शिक्षा ही केलीच पाहिजे भारतीय जनता पक्षाला, आणि जे उड्या मारून तिकडे गेले त्यांना शिक्षा करण्याची जबाबदारी तुमच्या आमच्यावर आहे. पण ही शिक्षा करणार कशी? आपण ही शिक्षा करायची फक्त आपला तुतारी वाजवणाऱ्या तुतारीचं जे चिन्ह आहे त्याच्या पुढे बटन दाबणं, याचा अर्थ आपण त्यांना शिक्षा करतो असा आहे. आपलं ज्यावेळेस बटन दाबू त्यावेळेस डॉक्टर अमोल कोल्हे यांना हे मतदान पोहोचणारच आहे, परंतु पवार साहेबांना मतदान पोहोचणार आहे.
त्याचबरोबर उद्धवजी ठाकरे यांना हे मतदान पोहोचणार आहे. ते मतदान राहुलजी गांधी यांना पोहोचणार आहे, आपल्या सोनियाजींना पोहोचणार आहे, माननीय खरगेजींना पोहोचणार आहे, प्रियंकाजीला पोहोचणार आहे, आमच्या घटक पक्षाच्या सगळ्यांना पोहोचणार आहे. त्यापेक्षा मी सांगेल की ते मतदान आपल्या लोकशाहीला पोहोचणार आहे, आपल्या राज्यघटनेला पोहोचणार आहे. एक बटन दाबणं हे नवा भविष्यकाळ, चांगला भविष्यकाळ घडवण्याकरताच बटन तुतारी पुढे आपण दाबतोय, हे जाणीवपूर्वक लक्षात ठेवा. मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करीन, आपल्याला दोन महत्वाची भाषणं ऐकायचे, वातावरण पावसाचं आहे. मी आपल्याला विनंती करीन, नारायणगाव आहे आपल्या सगळ्यांचं प्रेमाचं गाव आहे, आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने खूप मित्र इथं आहात. तुम्हा सगळ्यांवर जबाबदारी तुमची तर आहेच, परंतु मतदारसंघामध्ये सुद्धा जिथे जिथे असेल तिथं अजूनही जो वेळ मिळाला त्याच्यामधून आपलं मतदान वाढवण्याचं काम करा आणि प्रचंड मताधिक्यानं डॉक्टर अमोल कोल्हे यांना विजय करा असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.